तर नमस्कार भावानो, तर आज आपल्या रानात आलो होतो ट्रॅक्टर खात भरायला, कारण आपला ऊस गेलाय. आता नांगरून टाकायचं होतं, त्याच्या आधी शेणखत आपण घालणार होतो. मग प्रिन्सला पण घरात घ्यायला कोण नव्हतं. प्रियंका चालला होता अभ्यास, आई गेली ती वैरणीला, त्यामुळे प्रिन्सला पण घेऊन बघा त्यांच्या मागोमाग रानात. ते आंब्याचं झाड बघा बारीक बारीक कसं आंबं लागले ते आमच्या झाडाला मध्येच. आपलं शेत थोडंच आहे बरं का मित्रांनो, बाकी सगळं तुम्हाला माहीतच आहे. दोन तीन वेळा व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच, आपलं थोडं थोडं क्षेत्र आहे. त्यामुळे त्याला दाखवत दाखवत पुढे गेलो, बाबा इथं नव्हं तिथं नव्हं करत गेलो. शेवटी पोचलो आपल्या रानापाशी. आणि म्हणलं इथनं आपल्या रानात खत घालायचं आहे. आता काय एक दोन डम्पिंगच खत साठलं आपलं, दोन डम्पिंग घालायचं होतं, कारण हे सात ते आठ गुंठ एवढंच मध्ये त्यात आपण लावणार आहे ह्या वेळेला भात मित्रांनो. त्यामुळं बघा हे असंच पसरून त्यांच्याकडंच घेतलं. म्हणलं आता आपल्याला वेळ भेटत नाही कामातनं, कारण घरातलं सगळं बघत बघत बाकीचं सगळं करत मग सगळ्या रानात म्हणलं पसरून टाका. प्रिन्सला घेऊन घेऊन म्हणजे नुसतं मला तरी घाम सुटला होता, कारण त्याला घेण्याशिवाय पर्यायच नाही. तर सगळीकडे त्याने तर बसलो खाली कटळून. शेवटी बघा त्याचं काम कसं आहे. त्यावर म्हणलं तन्मयला म्हणलं हो बघा कशी सिस्टीम आहे बघा आमच्या प्रिन्सची, धरायलाच लागत नाही हो का, तसंच खांद्यावर पडून राहतं. कसं काम आहे बघा त्याचं. आणि उन्हाकडं सूर्याकडं बघायचं लय ध्यान त्याला, कारण डोळ्याला काय त्याचा त्रास प्रॉब्लेम आहे काय डॉक्टरने अजून काही सांगितलेलं नाही. शेवटी झालं एक डम्पिंग टाकून म्हणलं आता म्हणलं आता एक डम्पिंग अजून भरलं आपलं, पण बघूया आता बाई असं सगळं टाकून घेतलं रानात. प्रिन्सला म्हणलं आता चला बाबा घरी जाऊया, हवा मम्मी झाडाखाली बसली होती अभ्यास करत, तिथं तुला सोडतो आणि बाकीचं काम बघतो मी. बाबा या आंब्याच्या झाडाखाली असं मम्मी बसली होती. मग थोड्याच वेळात प्रिन्सला तिथं टाकलं, म्हणलं या परत अभ्यास करून. आणि तो का तिकडनं आपण खात आणले ते आपल्या रस्त्याकडेच ना. आणि चला म्हणलं घरी. आता व्हिडिओ आवडल्यास लाईक.